बांधायच्या म्हणून बांधलं आणि मग एवढी स्कीम दिली आणि तेवढ्या स्कीमा दिल्या, पाण्याचा पत्ता नाही.
तेवढ्याच आता तो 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 बांधारा बघा.
बांधारा आमच्याकडं तीन तीन आणि चार चार विहिरी बांधल्या त्यांनी, ते हजार वेळा सगळीकडे करून ठेवले. त्या दिवशी मी आरती पाटलाला स्वतः बोलले, सगळीकडे बोलले हाकून ठेवलंय
पाण्याचा ठेमणा तिथे बांधल्यात. आहे.
आमच्या अशा तरी बांधल्यात.
माणूस काय म्हणा, एवढी स्कीम राबवले राबवले काय त्या स्कीमचा उपयोग आहे?
हा, अहो याला ह्याला एक वर्ष पण नाही झाला तो बघा तो बांधारा.
मग
बाबा, इथं इकडे बांधले.
एक वर्ष पण आता उकडला असं वर.
उकललंय.
गायमालची तिथं दोन तीन बांधल्यात.
तीन बांधल्यात.
हा,
पण त्याचा काय उपयोग आहे काय?
काहीच नाही, एकाही विहिरीत पाणी नाही,
आपण त्यांनी जे घेतलंय ना तेच विषय महत्वाचा हा.
हो ना,
अजिबात नाही. आणि सागोडोंगीच्या खाली तिथं बांधली ती विहीर.
हो, तिथे एक बांधले.
किती विहिरी बापरे,
पाणी म्हणा.
पण पाणी एक पण नाही.
पाणी कुठंच नाही, नुसत्या सुक्या.
हा ना.
नुसती बांधायला बांधले त्यांना बरोबर हे भेटलं पैसे बांधणाऱ्यांना.
जल जीवन मिशन हर घर जल योजनेचे तीन तेरा ठेकेदाराला वाटतंय शासनाचा पैसा सिर्फ मेरा असं काम सुधागड तालुक्यात ठेकेदार करत असल्याचे चित्र असून बिनकामाच्या विहिरी म्हणजेच त्या बांधलेल्या विहिरींचा काहीही उपयोग न होता त्या विहिरींचे बांधकाम करून ठेकेदार फक्त आपलीच पोळी भाजून घेत आहेत. तालुक्यात अनेक ठिकाणी विहिरींना पाणी देखील लागले नाही तरी देखील तेथील विहिरींचे बांधकाम केले आहे. तसेच त्या विहिरीला पाणी लागले आहे हे दिखावा करण्याचे काम टँकरने किंवा अन्य ठिकाणावरून पाणी आणून त्या पाणी न लागलेल्या विहिरींमध्ये सोडण्याचे काम ठेकेदार करत असल्याचे चित्र सुधागड तालुक्यात आहे. तालुक्यातील नागरिकांना पाणी टंचाई उद्भवू नये यासाठी शासनाने जल जीवन योजनेचे माध्यमातून बांधलेल्या अनेक बिनकामाच्या विहिरींमुळे पुन्हा उन्हाळ्यात सुधागडवासियांना पाणी टंचाईला सामोरे जावे लागणार आहे. सुधागड तालुक्यातील नेनवली, खडसांबळे, नाडसूर, खैराट आदिवासीवाडी अशा अनेक ठिकाणी विहिरींना पाणी लागलेच नाही तरी देखील ठेकेदारांनी फक्त नावाला आर सी सी बांधकाम करून विहिरी बांधल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. अनेक ठिकाणी तर पंप हाऊस नाही तर काही ठिकाणी पंप हाऊस आहे तर पंप नाही अशी गंभीर परिस्थिती असून जल जीवन मिशन हर घर जल योजनेअंतर्गत केंद्र हिस्सा पन्नास टक्के आणि राज्य हिस्सा पन्नास टक्के असा भरघोस निधी पाणी टंचाई उद्भवू नये, पाणी टंचाईमुक्त गावं व्हावी यासाठी शासन प्रशासन देत असून या योजनेअंतर्गत आर सी सी विहीर, त्यासोबत पंपगृह, पंपिंग मशीन, ऊर्ध्ववाहिनी, वितरण व्यवस्था, फिल्टर, सोलर या सर्व बाबी त्यामध्ये येतात. मात्र सर्व गोष्टी योजनेअंतर्गत बांधण्यात आलेल्या विहिरी ठिकाणी नसल्याचे चित्र पाहायला मिळत असून अशा अर्धवट कामांमुळे आणि पाणी नसलेल्या विहिरींमुळे त्या योजनेचा फायदा नागरिकांना होत नसेल तर ठेकेदार करत असलेल्या कामांकडे संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांचे लक्ष नाही का? का ते पण ठेकेदारासोबत मिलीभगत आहेत का? त्यांनी त्या विहिरींची पाहणी केली नाही का? ठेकेदारांनी काम केलेले योग्य आहे की अयोग्य याची पडताळणी केली नाही का? असे प्रश्न नागरिकांमधून उपस्थित होत आहेत. शासनाच्या निधीचा योग्य वापर योग्य ठिकाणी होण्यासाठी अधिकारी असतात, मात्र ते काम योग्य झाले नसतानाही त्या कामांची बिलं पास होत असतील तर ठेकेदार आणि अधिकारी शासनाचा पैशाचा योग्य वापर करत नाहीत हे यावरून पाहायला मिळत आहे.
ज्या ठिकाणी पाणीच लागले नाही त्या ठिकाणी विहिरींचे आरसीसी बांधकाम करून ठेकेदार पोटाची खळगी भरत आहेत आणि शासनाचा नागरिकांसाठी असलेला लाखो रुपयांचा निधी वाया जात आहे. नागरिकांसाठी असलेल्या शासनाच्या योजनांचा उपयोग हा नागरिकांना होत नसल्याची उदासीनता तालुक्यात पाहायला मिळत आहे. मात्र संबंधित विभागाचे अधिकारी झोपलेल्या अवस्थेत आहेत की त्यांचे त्या ठेकेदारांवर वरदहस्त आहे असे प्रश्न उपस्थित होत आहेत.
काहीच उपयोग नाही ना मग बांधून.
काय नाही, उगाच आपला बांधून ठेवले आहेत.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokmanya News maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व न्यूज आवडल्यास शेअर करायला विसरू नका.